प्रत्येकाचं छोटंसं का होईना कुठेतरी कानाकोपऱ्यात हक्काचं गाव असतं आणि याच गावाशी, गावाच्या मातीशी आपली नाळ जोडलेली असते. असंच एक पाथर्डी तालुक्यातील आदर्श गाव कोल्हार. गर्भगिरी पर्वत रांगेवरती कोलुबाई मातेचं मंदिर असून या मंदिर परिसरामध्ये उंच डोंगरावरती भगवान शंकराचं महाज्योतिर्लिंग आहे. या ठिकाणी जय हिंद फाउंडेशन अहमदनगर यांच्या माध्यमातून तब्बल पाचशे वटवृक्षांची भगवान शंकराची पिंड साकारलेली आहे. श्रावण महिन्याच्या शुभ मुहूर्तावरती हजारो भक्त या ठिकाणी येत असतात. महाज्योतिर्लिंगाची पूजा करणं म्हणजेच बारा ज्योतिर्लिंगांची पूजा करणं असं मानलं जातं. जो सामान्य माणूस बारा ज्योतिर्लिंगांना जाऊ शकत नाही अशी व्यक्ती या ठिकाणी दर्शन घेतल्यास किंवा अभिषेक केल्यास बारा ज्योतिर्लिंगाचं पुण्य लाभतं अशी आख्यायिका या ठिकाणी प्रसिद्ध आहे. श्रावण महिना सुरू झाला की परिसरामध्ये निसर्गरम्य वातावरण होतं, जणू काही ऑक्सिजन सेंटरच. आणि त्यामुळेच कोल्हार या आदर्श गावाची एक वेगळी ओळख पाहायला मिळते. या गावात प्रवेश करताना भव्य असं प्रवेशद्वार लागतं. सर्वत्र फुलांची झाडं, डोंगरावरती गेल्यानंतर हजारो वडांची झाडं, अद्भुत असे गर्भगिरी पर्वतावर पसरलेलं हे गाव आपण या श्रावण महिन्यामध्ये अवश्य आदर्श गाव कोल्हारला भेट द्यावी. सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आणि इथं आल्यानंतर डोंगरावरती विराजमान असणाऱ्या कोलुबाईचं मनोभावे दर्शन घ्यावं, मातेचा आशीर्वाद प्राप्त करावा, भगवान शंकराचं दर्शन घेऊन तृप्त व्हावं, सुंदर वातावरणाचा, निसर्गरम्य परिसराचा आनंद घ्यावा. आणि यासाठी तुम्हाला कोल्हार गावाला एक वेळ तरी अवश्य भेट द्यावीच लागणार. आतापर्यंत गावामध्ये जय हिंद फाउंडेशनचे शिवाजी पालवे यांच्या माध्यमातून हजारो फळांची झाडं, जंगली झाडं देखील लावण्यात आली आहेत. त्यांचं संवर्धनाचं काम चालू असून पाथर्डी तालुक्यात सर्वाधिक वृक्ष लावणारे गाव म्हणून कोल्हार या गावाची ओळख आहे. येथील संस्कृती अतिशय चांगली असून गावामध्ये वृद्ध, तरुण, महिला सर्वजण अतिशय एकतेनं गावाच्या विकासासाठी सहभागी होतात. आता चालवा एकच चळवळ, लावा वृक्ष आणि करा हिरवळ, असा संदेश जय हिंद फाउंडेशन सर्वांना देतात. गावामध्ये उत्सव मोठ्या थाटामाटात साजरे केला जातात. तुम्हाला जर आदर्श गाव कोल्हारला भेट द्यायची असेल तर अहमदनगरपासून अगदी पंचवीस किलोमीटर अंतरावरती जेऊर बायजाबाई येथून बारा किलोमीटर अंतरावर पांढरीचा पूल आणि तेथून चौदा किलोमीटर अंतरावरती करंजी या ठिकाणाहून सोळा किलोमीटर अंतरावरती राष्ट्रसंत आनंद ऋषीजी महाराज चिचोंडी शिराळ या गावाहून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावरती गर्भगिरीच्या कुशीमध्ये वसलेलं आदर्श गाव कोल्हार आहे. आणि त्यामुळेच अहमदनगर जिल्ह्यातील हिरवळीनं नटलेल्या सुंदर अशा गर्भगिरीच्या कुशीतील आदर्श गाव कोल्हार याला एक वेळ अवश्य भेट द्या. आलेल्या सर्व भाविक भक्तांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. स्वागत उत्सुक ग्रामपंचायत आदर्श गाव कोल्हार, जय हिंद फाउंडेशन अहमदनगर, समस्त गावकरी मंडळ आदर्श गाव कोल्हार.